नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात आतापर्यंत दुर्लक्षित असलेल्या जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाला डेअरी फार्मिंग मोठ्या महत्त्व देणार आहे. तर कारण राज्याचा पशुसंवर्धन विभाग आणि जिल्हा दूध विकास अधिकारी यांचे कार्यालय आता जिल्हा परिषदेकडे वर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे आता दूध संस्थेच्या कारभाराचे नियंत्रणही जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाकडून करण्यात येणार आहे, अशी माहिती पशुसंवर्धन विभागाने दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दूध संस्थेचा कारभार जिल्हा परिषदेमार्फत चालणार आता, तर सरकारच्या हालचाली सुरू आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, तर व्हिडिओला लाईक करा. त्याच्यानंतर आपण पुढे व्हिडिओ पाहणार आहोत, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्याची माहिती अशी, सध्या घडीला राज्य सरकारचा आणि जिल्हा परिषदेचा असे दोन पशुसंवर्धन विभाग राज्यात कार्यरत आहे. तर परंतु राज्य सरकारचा विभाग आणि जिल्हा दूध विकास अधिकारी कार्यालय जिल्हा परिषदेकडे वर्ग करण्याचा निर्णय कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी घेतला असून त्याला मंत्रिमंडळाची मंजुरी देखील मिळाली आहे. याबाबत केवळ GR निघाले बाकी असल्याचे सांगण्यात येणार आहे. त्याच्यानंतर जिल्हा परिषदेला सर्वाधिक प्राप्त होणार. तर लोकसभा आचारसंहितेआधी असा आदेश करण्यासाठी प्रयत्न झाले आहे, परंतु हे शक्य झाले नाही. या नव्या रचनेत जिल्ह्यात जितके श्रेणी 2चे पशुसंवर्धन दवाखाने आहेत ते श्रेणी 1 होणार असून त्या ठिकाणी वर्ग 1चे पशुधन विकास अधिकारी कार्य करत राहणार आहे. तर तसेच प्रत्येक तालुक्याला पशुसंवर्धन सहाय्यक आयुक्त हे पदे राहणार आहे. जिल्हा दूध विकास अधिकाऱ्याचे कार्यालय जिल्हा परिषदेकडे वर्ग करण्यात येणार असल्याने दूध संस्थेची नोंदणी आणि रद्दीची प्रक्रिया, निवडणुका हा सर्व कारभार जिल्हा परिषदेतून होणार आहे. पशुसंवर्धन उपायुक्त CEOच्या नियंत्रणाखाली या नव्या बदलामुळे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी हे पद कमी होणार असून त्या ठिकाणी पशुसंवर्धन उपायुक्त हे या विभागाचे प्रमुख असतील आणि ते मुख्य कार्यकारी अधिकारीच्या हाताखाली काम करतील. तसेच त्यांच्या हाताखाली योजना, तांत्रिक कामकाज आणि गुणवत्ता नियंत्रणाचे काम पाहणारे असे 3 स्वतंत्र सहाय्यक उपायुक्त कार्यरत राहतील असे सांगण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या दुध संस्थेचा कारभार जिल्हा परिषदेमार्फत चालणार अशी माहिती या सरकारच्या हालचालीपासून सुरू होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.